Maregaon Varta news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
जलयुक्त शिवार अभियान दोन चा माहूर तालुक्यात फज्जा. सायफळ येथील कंपोजिट गॅबियन बंधाऱ्याचे काम निकृष्ट. दोन महिन्याखाली करण्यात आले होते कंपोजिट गॅबियन बंधाऱ्याचे काम. माहूर तालुक्यातील सायफळ येथे जलयुक्त शिवार अभियान दोन अंतर्गत बांधण्यात आलेल्या कंपोजिट गॅबियन बंधाऱ्याचे काम पूर्णपणे निकृष्ट आणि अंदाजपत्रकाच्या नियमानुसार नसल्याचे माहिती अधिकारात उघड झाली आहे. संबंधित काम हे ठरलेल्या तांत्रिक निकषानुसार न करता केवळ कागदावर पूर्ण करण्यापुरते उभारण्यात आले असून प्रत्यक्ष वापरात ते शेतकऱ्यांसाठी अडचणीचे ठरत आहे. दोन महिन्याखाली करण्यात आलेल्या कंपोजिट गॅबियन बंधाऱ्याचे पितळ उघडे पडले आहे. शेतकऱ्यांच्या पायवाटांवरच बंधारे उभारल्याने नाल्याच्या पलीकडील शेतात पोहोचण्यासाठी त्यांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. ही योजना शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी नसून केवळ निधी खर्च करण्यापुरतीच मर्यादित राहिल्याचे ग्रामस्थांनी म्हटले आहे.
हो.
अंदाजपत्रकाविरुद्ध काम दर्जा ढासळलेला.
हम्म.
सदर काम हे संपूर्ण अंदाजपत्रक व बांधकाम मापदंडाच्या पूर्णपणे विरुद्ध असून वापरलेले साहित्यही अत्यंत सुमार दर्जाचे आहे. काही ठिकाणी बांधकाम पूर्ण झाले आहे, त्यामध्ये टाकण्यात आलेला कॉन्क्रीट बीड पूर्णपणे जमीनदोस्त झाला आहे. अशा हा निकृष्ट काम करणाऱ्या कंत्राटदाराचे एकही देयक देण्यात येऊ नये. जर देयक देण्यात आले असेल तर संबंधित ठेकेदारावर शासन निधीचा अपहार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करणे गरजेचे असल्याचे शेतकऱ्यांनी म्हटले आहे. कंत्राटदार व अधिकाऱ्यांची सालेलोटेगिरी. सायकोळ येथे बांधण्यात आलेल्या कंपोजिट गॅबियन बंधाऱ्याच्या कामात दर्जाचा पूर्ण अभाव असून कंपोजिट गॅबियन बंधाऱ्याचे लोखंडी जाळी सुद्धा अनेक ठिकाणी उघडी पडली आहे. त्यामुळे गॅबियन बंधाऱ्याच्या दोन्ही बाजूला लावण्यात आलेले दगड वाहून जात असल्याचे चित्र दिसत आहे. संबंधित कामाची माहिती माहिती अधिकारातून मिळालेल्या कागदपत्रातून ठराविक कंत्राटदार निवडून दिले गेले असल्याचे स्पष्ट झाले आहे. कृषी विभागातील अधिकाऱ्यांनी मर्जीतल्या कंत्राटदारांना गटात घेत मलई खाण्याचा धंदा सुरू केल्याचा आरोप शेतकऱ्यातून केला जात आहे. शेतकऱ्याची मागणी, चौकशी करा, दोषींवर कारवाई करा. या बोगस कामामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप असून कामाची सखोल चौकशी करून दोषींवर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे. जलयुक्त शिवार दोन सारखी महत्त्वाची योजना अशा भ्रष्ट कामांमुळे बदनाम होत असल्याची टीका होत आहे. विशेष म्हणजे सायफळ येथील दोन्ही कंपोजिट गॅबियन बंधाऱ्याची तक्रार देखील कृषी अधिकारी माहूर यांच्या कार्यालयाकडे करण्यात आली आहे. मात्र कृषी विभाग झोपेत असल्याचे चित्र येते. अद्यापपर्यंत तक्रारीच्या अनुषंगाने कोणतीही कारवाई करण्यात आली नसल्याचे तक्रारदारांनी सांगितले आहे.
टाकत नाही नेलं ह्या.
हं.
तिथपर्यंत टाकाच लागत असते, हे काढा लागत असते एवढी.
हे बघ फाड, हे बघ फाड आहे.
हो, तिकडे गेलं ना ते.
मग काय ते असं करून
यायनं तर असं करून टाकलं रे.
नाही करायचं होतं बरं, असं नाही.
असं नव्हतं करायला.
तर त्यांना त्याची दिलीप तुकडे बायको पडली म्हणलं.
हो, किती ल- हे झालं रे, किती दिले लागलं.
अरे.
मग काय तर पडली न ते बाई.
ते म्हणे कसं बाई म्हणे पडलो म्हणे.
किती कल्पे, कोण केलं कोण बन केलं म्हणून मरणाची कल्पे.
मी म्हणलं काय की बापा.
हं.
त्या.